नमस्कार. मुंबई आणि कल्याण डोंबिवलीच्या रस्त्यांवरून अचानक ओला आणि रॅपिडोच्या बाईक टॅक्सींवर कारवाईचा बडगा का उगारला जातोय? अनेकांना वाटतंय की हा फक्त परवान्याचा मुद्दा आहे, पण आजच्या चर्चेतून आपल्याला कळेल की यामागे फक्त परवाना नाही, तर कायद्याचं उल्लंघन आणि न्यायालयाच्या आदेशांकडे केलेलं दुर्लक्ष आहे. तर मग या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया का? मला वाटतं या सगळ्याची सुरुवात नेमकी झाली कुठून हे आधी समजून घ्यायला हवं.
अगदी बरोबर. या सगळ्याची सुरुवात झाली 19 जानेवारी 2023 रोजी. त्या दिवशी महाराष्ट्र सरकारने एक अधिसूचना जारी केली आणि त्यात अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं की गैरवाहतूक म्हणजेच खाजगी वाहनं.
म्हणजे आपल्या पांढऱ्या नंबर प्लेटच्या गाड्या.
हो, त्या गाड्या, मग ती दुचाकी असो किंवा चारचाकी, व्यावसायिक प्रवासी वाहतुकीसाठी वापरता येणार नाहीत. हा मोटार वाहन कायदा 1988चा अगदी मूलभूत नियम आहे.
म्हणजे या कंपन्या सुरुवातीपासूनच एका मूलभूत नियमाकडे दुर्लक्ष करत होत्या. पण हा फक्त एकच नियम आहे की यापेक्षाही काही गंभीर उल्लंघन झालं आहे?
नाही, हा तर हिमनगाचा फक्त एक छोटासा भाग आहे. मोटार वाहन कायद्याच्या कलम 66चं उल्लंघन तर आहेच, पण या कंपन्यांनी कलम 93 अंतर्गत ॲग्रिगेटर म्हणून जो परवाना घ्यायला हवा तोही घेतलेला नाहीये. आणि इतकंच नाही, तर महाराष्ट्र सरकारने बाईक टॅक्सीसाठी जे नियम ठरवलेत त्यांचेही पालन केलेलं नाहीये. पण या सगळ्या कायदेशीर उल्लंघनांपेक्षाही एक मोठा आणि खरं तर